महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या देवळाली गाव या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि भव्य वातावरणात पार पडलं. मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक बावीस मधून निवडणूक रिंगणात उतरलेल्या अधिकृत उमेदवार केशव सीताराम पोरजे, योगेश सत्यभामा लक्ष्मण गार्डेकर, संजीवनी संजय हंडोरे आणि वैशाली प्रमोद दानी यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते आणि माजी आमदार योगेश घोलप यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या चारही उमेदवारांची निवडणूक निशाणी मशाल आहे.
होते. आणि हा जर जनसमुदाय जर या ठिकाणी बघितला, हे सगळे मतदार आहेत, बाहेरून आलेले नाहीत. राजाभाऊ, या ठिकाणी आम्ही जे घडलो ते घोलप नाना असो, मी असो, या देवळाली गावची आमची जुनी आठवण येते. इथं आला की केशवरावांची आठवण येते. ही जी दाढी आहे ना, केशवरावांची दाढी होते म्हणून आम्ही दाढी ठेवायला लागलो संपूर्ण जिल्ह्यामध्ये. समोर एक छोटीशी टपरी होती, तिथं बाजूला सायकल दुकान होतं आमच्या एका शिवसैनिकांचं. सत सत्तर वय बाबूबाई आजही कधी कधी भेटतात. तिथं आमचा देवा कारले प्रमुख होता, गुरु. आजचा राजकीय सगळा आराखडा बघितला, राजकीय चिखल बघितला तर किळस या सगळ्या गोष्टीची येते. यांनी तुम्ही उल्लेख केला, केशवनी केला, योगेशनी केला, कोणीतरी बाई फिरते, घरोघर जाते, आरोप प्रत्यारोप करते. पण बाळासाहेबांनी आम्हाला आहे ना रडायचं नाही, लढायचं शिकवलेलं, हे लक्षात घ्या. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
जास्त राहील, परंतु उत्साहापेक्षा अतिउत्साह जास्त दिसतोय. कोणता पक्ष, कोणते उमेदवार, कोण नेते, कोण कार्यकर्ते हे अजूनही मला समजत नाही. आणि म्हणून आपण प्रचार कुणाचा करायला जातोय, आपण का बरं करतोय, लोक आपलं ऐकायसाठी का बरं येत आहेत, याच्या पुढे सुद्धा प्रश्न निर्माण होतोय.
परंतु ज्या शिवसेना प्रमुखांनी या नगरपित्यांना नगरसेवक केलं, त्या नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी एवढा अट्टहास का बरं होतोय याचा जर आपण विचार केला तर मन सुन्न होतं, मती गुंग होती. ज्यांनी वर्षानुवर्ष लोकांची सेवा केली ते पद असो वा नसो, त्या माझ्या भगिनी सौभाग्यवती सत्यभामाताई असतील, आमचे भाचे आता उमेदवार आहेत योगेश भाऊ गाडेकर ते असतील, असतात, परंतु एक पातळी धरून निवडणुका व्हायला पाहिजे. वैयक्तिक राग, लोभ, द्वेष, मत्सर हा बाजूला ठेवून निवडणुका व्हायला पाहिजेत, प्रचार व्हायला पाहिजे आणि तसं होताना आता दिसत नाही. आणि म्हणूनच हा अट्टहास आपला सर्वांचा चाललाय की सुसंस्कृत लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे, जे काम करतात त्यांना निवडून दिलं पाहिजे. सामाजिक असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, हे चारही उमेदवार त्या कामांमध्ये माहीर आहेत.
की या प्रभागामध्ये ज्या पद्धतीचं काम केशव तात्या असतील, योगेश असतील, आदरणीय दानिताई असतील, संजीवनी हांडोरे असतील, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये केलेलं आहे. केवळ काम नव्हे तर सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये ही मंडळी सातत्यानं जात असते. त्यामुळे मी निश्चितपणे सांगतो की सोळा तारखेला यांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि एकच सांगेल की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करते. आम्ही बोललो तर मग रडायचं नाही. बर, तोंड आम्हाला पण आहे, इतिहास भूगोल आमच्याकडे पण आहे. लहानचे मोठे इथून इथंच झालोय आम्ही, काय चाळीस गावून आलेलो नाही.
आणि नगरसेवक जो इलेक्शन लढत असतो, जे आमचे उमेदवार आहेत ते त्यांच्या हिमतीवर लढतायत, त्यांच्या मेरिटवर, त्यांच्या कामावर इलेक्शन लढतायत. कुठलंही काम असो, कार्यक्रम असो, धार्मिक असो, विकास काम असो, अशी हे भव्य काम, केशव तात्याचे कार्यक्रम तुम्ही बघितले, योगेशचे बघितले, बालाजी देवस्थानचा विषय जयंत मामाने मगाशी सांगितलं. इथं आमचे संजू भाऊ आहे, जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं त्या माणसाने. माझ्यासोबत आज त्या त्यांना निवडून आणण्यासाठी सुद्धा त्यांनी जितके कष्ट घेतले त्या कष्टाचं फळ त्यांनी भोगलं. संजू भाऊ, तुम्ही सांगितलं पाहिजे की ज्या वेळेस बालाजीचा प्रश्न शासनाकडे गेला, अनेक वर्षापासून सर्व शेतकरी शासन दरबारी पाठपुरावा करत होते. मामा कधीच या शासनाने आपलं ऐकलं नाही. भाऊ, ज्यावेळेस मी आमदार झालो आणि मी आमदार झाल्यावर त्या बालाजीचा प्रश्न जास्त तीव्र केला. त्याच्या आधी हा प्रश्न एवढा तीव्र नव्हता. आणि कलेक्टर ऑफिसला त्यावेळेस सागर साहेब होते. संजू भाऊ, आपण सगळ्यात पहिला अहवाल आपला शासनाकडे गेला असेल तर ह्या योगेश घोलपमुळे गेलेला आहे. तात्याचा आमदारच्या लेवलचा माणूस येतो. आणि ज्या वेळेस विधानसभेला एक पक्ष म्हणून केशव तात्या असेल, योगेश असेल, यांनी जे जीव तोडून काम केलं, देवळाली गाव असेल, विदगाव असेल, सर्व कार्यकर्त्यांनी, वडनेर असेल, जीव तोडून काम केलं. आणि आपण ती इलेक्शन निवडून सुद्धा आलेलो आहे, कारण हे चिटिंग करून निवडून आलेले आहे, हे निवडून आलेले नाही, हे ईव्हीएम घोटाळ्याने निवडून आलेले. बरं, निवडून आले त्यांना आश्चर्य झालं का आपण निवडून कसं आलो. दोन महिने तर तेच कोमामध्ये होते. आणि जे काम यांनी बसवलं होतं त्या कामाची खुन्नस तात्या, ही खुन्नस काढायचं काम हे तुमच्या मागे लागलेले आहे. विरोधी पक्षामध्ये त्या त्यांचे चार उमेदवार आहे, कागदावर चार आहे, पण प्रचार एकच उमेदवाराचा चालू आहे. आणि सगळ्यात जास्त धाक तो आहे तो केशव तात्याचा. पुन्हा एकदा सांगतो, मेरिटवर इलेक्शन लढा, काय कामं केले ते कामं करा. पाच वर्ष तुम्ही दोन हजार एकोणावीसला आमदार झाल्या वर्गणी काढून, त्याच्यानंतर ते पाच वर्ष तर ते माझ्याच कामावर चाललं होतं. आयत्या पिठावर रेगा, गद्दारी करून तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये गेला, तिकडून निधी येतो. आनंदाची गोष्ट आहे, पूर्वी एक किलोमीटर रस्ता करायला दहा लाख रुपये लागायचे, आता एक कोटी रुपये लागतात.
पूर्वी कमिशन आम्ही घेत नव्हतो, आता वीस टक्के कमिशन घ्यायला लागतं. त्याच्यामुळे एकच रोड तो चार चार वेळेस तुम्ही या पाच वर्षात बनवणार आहे. त्याच्यामुळे बोलायला आम्हाला तोंड उघडायला लावू नका. प्रचार मेरिटवर लढा.
आहे, राष्ट्रवादीत होते, शिंदे गटात गेले आणि त्याच्यानंतर बावीस प्रभागामधून निवडणूक लढवण्याचं माझं जेव्हा ठरलं तेव्हा मी असंच प्रचार करत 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 फिरत होते, माझं कुटुंब आणि मी. तेव्हा मला फिरता फिरता असं जाणवलं भाऊ की हा पूर्ण परिसर शिवसेनेचा खरोखरचा बालेकिल्ला आहे. कारण का इथे जे माझे बंधू आहे ना, मी स्वतः मला सगळं माहिती आहे, हे कधीही कितीही मोठे मोठे आमिष आमिष आलेले मी माझ्या डोळ्यांनी बघितले, पण ते कुठेही हलले नाही. इतकंच काय, मी पण त्यांना बोलले होते की भाऊ माझ्याबरोबर या ना, तरी बोलले नाही, आम्ही एक वेळेस हारू, निवडणूक जिंकणार नाही, पण तरीही आम्ही कुठेही जाणार नाही.
त्यांनी कामं केली. मी पक्ष चोरणारी भाऊ टोळी बघितली होती, पण कामं चोरणारी टोळी या मतदारसंघात पहिल्यांदाच बघितली. इथं राजाभाऊ वाजे साक्षीदार आहेत. राजाभाऊ वाजे खासदार झाले, महापालिकेच्या निवडणुका लागत होत्या. आमदार व खासदार यांना आयुक्तांनी पाच पाच कोटी रुपये निधी दिला. मी राजाभाऊंना, योगेश असेल, मी असेल, सांगितलं की भाऊ ते पाच कोटी रुपये आम्हाला प्रभागाला पाहिजे. चार वर्ष प्रशासक होतं, आम्हाला खूप काही कामं करायचे बाकी आहेत, तर तुम्ही ते पाच कोटी रुपये आम्हाला द्या. राजाभाऊंनी थोडा सुद्धा विलंब केला नाही आणि पाच कोटी रुपये निधी हा प्रभाग क्रमांक बावीसच्या विकासासाठी दिला. पण घडलं काय, तिकडं आम्ही फाईल बनवतो, फाईल फिरवतो, फाईल मंजूर झाली आणि इकडं बॅनर लागले, ताई तुमचं अभिनंदन, ताईच्या प्रयत्नाला यश आलं. पुरावे कुठेच नाहीये. जे काही जो निधी साडेआठ कोटी रुपये या प्रभागाला आता मंजूर झाला त्याचं सर्व श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते खासदार राजाभाऊ वाजे यांना दिलं पाहिजे. जरी प्रशासक लागला असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही प्रशासनामध्ये कुठेही गरज पडली तर राजाभाऊ वाजे धावून येतात. लोक विचारतात काय कामं केली नगरसेवकांनी, इथं येऊन विचारतात. अरे आम्ही विचारतो ना, तुम्ही अडीच वर्ष नगरसेविका होता, तुम्ही देवळाली गावामध्ये काय काम केलं सांगा ना तुम्ही, आहे काय काम? बरं, पाच वर्ष आमदार होतात, काय काम केलं?
आणि मग तुम्ही आम्हाला कसं काय विचारू शकता की नगरसेवकांनी देवळाली गावात काय काम केलं? मी तुम्हाला एकच सांगतो, आमचं काम आम्हाला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे आमदार म्हणून, तुम्ही राज्याचा निधी आणा आणि मोठमोठे कामं करा आणि त्याचे उद्घाटन घ्या. आम्ही नगरपालिकेचे कामं बघतो, आम्ही नगरपालिकेचा निधी आणतो, ते फक्त चोरू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. मग हे भांडण कुठपर्यंत गेलं पाहिजे? तर कोणाच्या वैयक्तिक आयुष्यावर बोललं नाही पाहिजे, इतक्या खालच्या थराचं राजकारण नाही केलं पाहिजे. आणि निश्चित आम्ही सर्व माता भगिनींचा आदर करतो म्हणून त्या विषयावरती मी काही बोलणार नाही, पण तुम्हाला निश्चित सांगतो, गाडेकरताई ज्यावेळेस होता ना त्यावेळेस त्या खंबीर आमच्या समोर ढाल म्हणून उभ्या राहायच्या. कोणीही समोरून आलं तर गाडेकरताई आम्हाला म्हणायचे, थांब केशव मी बघते. आज तो आधार आम्हाला नाहीये. आज सर्व माता भगिनींनी ढाल बनून पुढे जर उभं राहिलं तर निश्चित योगेश असेल, मी असेल, दानीताई आहेत, आमच्या संजीवनीताई आहेत, या प्रभागाच्या विकासाला आम्ही बांधील आहोत.
आणि मीही देवळाली गावचा पुत्र आहे. माझी आई सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर हे नाव जरी घेतलं ना आमच्या अंगाला शहारे येतात. तसं काम तिने उभं करून ठेवलंय. ब्याण्णव पासून शिवसेनेच्या माध्यमातून, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून सतत लोकांची सेवा केलेली आहे. त्यामध्ये कुठलाही स्वार्थ नव्हता, कुठलंही राजकारण नव्हतं. सर्वसामान्य घरामध्ये जन्म घेतलेल्या माझ्या आईने, आपण एखादा म्हणतो की एका व्यक्तीने एका जन्मात काय काय करावं, परिस्थितीवर मात करत मी तर म्हणेल दोन्हीही कुळाचा उद्धार त्या माऊलीने केला आहे आणि पुढच्या पिढ्या देखील घडतील यासाठी तिने काम करून ठेवलंय. मी या ठिकाणी एवढंच सांगेन, मी जास्त वेळ घेणार नाही कारण की आपल्या मान्यवरांना बोलायचं आहे, बोलण्यासारखं खूप आहे. प्रत्येक चौक सभेमध्ये आम्ही बोलणार आहे. ज्यावेळेस पक्ष संघटना वाढीसाठी काम करायचो, महिला आघाडीचं संघटन मोठ्या प्रमाणात केलं. प्रत्येक घरामध्ये ज्या ज्या अडचणी असतील, ज्या अडचणी घेऊन माता भगिनी यायच्या त्या सोडवण्याचं काम केलं.
जो व्यक्ती येईल पोलीस स्टेशन पर्यंत जाऊ न द्यायची वेळ, ते भांडणं असेल ते पोलीस स्टेशनच्या अगोदरच मिटवण्याचं काम केलं. हेच तर खरं शिवसेनेचं काम आहे. हे काम एक शिवसैनिक म्हणून त्यांनी केलं. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, उत्तर महाराष्ट्र संपर्क म्हणून काम केलं, महापालिकेमध्ये अनेक पदं आईनी भूषवली, पण कधी कोणत्या पदाचा गर्व नाही केला. या ठिकाणी मी खूप काही गोष्टी मार्मिक आणि जो माझा अनुभव आहे, जे मी डोळ्यांनी बघितलं आहे त्याबद्दलच बोलणार आहे. संघटना वाढीसाठी काम करत असताना आईने बारा दिवस जेलही भोगली आहे, हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. दोन हजार सतरा मध्ये जेव्हा या देवळाली गावमध्ये उमेदवारी करण्यासाठी शिवसेना पक्षाकडे इच्छुक झालो, आवर्जून सांगतो, मी आज सकाळीच तात्याला बोललो, दुपारपर्यंत माहित नव्हतं, पावणे तीन वाजेपर्यंत माहित नव्हतं की आम्हाला एबी फॉर्म भेटतोय का नाही भेटत आहे. पण आज ज्या शिवसेनेने आम्हाला वाढवलं, घडवलं, नावारूपाला आणलं, आज सर्वसामान्य घरातील जे जे व्यक्ती आहेत ते शिवसेनेने वाढवले आहेत, बाळासाहेबांनी वाढवले आहेत.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, नाशिक रोड.